शेतकऱ्यांनी म्हशींना जुंपले अवताला. बैल नसल्याने दोन वर्षापासून म्हशींना अवताला जुंपत केली जात आहे मशागतीची कामे. लातूरच्या उदगीर तालुक्यातील अशोक एनगे यांच्याकडे आठ एकर कोरडवाहू जमीन आहे. जेवढे खत आणि बियाणांसाठी खर्च होतात तेवढेच उत्पन्न होत असल्याने बैल खरेदी करू शकत नसल्याची शेतकऱ्याची खंत. शेतकऱ्यावर एक लाखाचं कर्ज असल्याने बैल खरेदीसाठी दुसरं कर्ज मिळत नाही, म्हणून दोन वर्षापासून म्हशींना अवताला जुंपून करत आहे मशागत. मुळात अवताचे काम करण्याचा म्हशीचा पिंड नसल्याने समोरून एकाने म्हशींना पुढे ओढावे लागते. यावर्षी तर म्हशी गाभण असल्याने अजून अडचण वाढली असल्याची परिस्थिती आहे. कर्जमाफी झाली तर कर्ज काढून का होईना बैल खरेदी करणार असल्याचा शेतकऱ्याचा मानस.
अं, शेतीमध्ये उत्पन्न कमी आहे, बैल घ्यायला परवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही मी शेतकरी हे म्हशी जुपलो.
कधी कधीपासून?
दोन वर्षापासून झुपलो, म्हणजे हातानं दुंड लोटणं व्हायना गेलं, त्या योगानं आम्ही म्हशी झुपलो. हं.
शेती किती आहे?
शेती आठ एकर आहे.
आणि मग वर्षाकाठीचा तुमचा खर्च काय होतो?
वर्षाकाठी दीड लाख रुपये.
खर्च खर्च
खर्च एक लाख ते दहा हजार.
एक लाख ते एक लाख दहा हजार होतो. आणि उत्पन्न?
हं. उत्पन्न दीड लाख.
हा, म्हणजे काय तीस चाळीस हजार रुपये शेवटी हाती उरतात समजा.
हो, हा.
अं, नातू वगैरे किती आहेत?
ना ते तीन येतात.
नातीच आहेत, मुलगा नाही.
मुलगा नाही.
Nitin Bansode, bureau report, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.